लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण जो की सुवसनी महिलांसाठी अतिशय खास असतो या दिवशी स्त्रीला सुंदर साडी दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात वडाच्या झाडाची पूजा करतात आपल्या हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी करते या दिवशी महिला हौसेनं नटून थटून वडाची पूजा करण्यासाठी जातात कारण आपण स्त्रिया रोज एवढे काही नटत नाही पण असे ठराविक सण आहेत आपल्या हिंदू धर्मात ज्यामध्ये जसं की संक्रात संक्रांत असेल दिवाळी असेल नागपंचमी किंवा वटपौर्णिमा या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो आणि आपण अशा सणांच्या दिवशी खरं तर साजसंगार करायला सुद्धा खूप महत्त्व आहे त्यामुळे तुम्ही छान साडी साजसंगार करून नटून थटून वडाची पूजा करा कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं त्यामुळे वटपौर्णिमेचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा आणि आनंदाचा सण आहे असा एखादा सण जवळ आला की आपल्या स्त्रियांना लगेच प्रश्न पडतो की या दिवशी किंवा या सणाला कोणती साडी घालायची तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणकोणते कौन शुभ रंग आहेत आणि या सणाला बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला वटपौर्णिमा ही शुक्रवारी दिनांक एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे नवऱ्या बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी पत्नी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी ही वटपौर्णिमेचे व्रत करते पूजा करते वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळावा यासाठी केले जाणारे व्रत हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळतं आणि पुढच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आहे कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जेला व्रत करतात पण पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसाचे व्रत करायच्या मात्र आता वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात या दिवशी स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की कोणती सा कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची नेसू नये आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचा वेग आणि अन्य साधारण असं सा महत्त्व आहे कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात कारण रंग हा आपल्या मूळवर परिणाम करतो आपल्या मनाला उत्तेजित करतो एक रंग हा दुसऱ्या रंगाहून वेगळा असतो प्रत्येक रंगाला स्वतःचे एक अस्तित्व असते प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ त्यामुळे जे वातावरण तयार होते जीवनातील रंगांचे महत्त्व शब्दात मांडणे अशक्यच आहे कारण मन आणि रंग यांचं नातंही काही वेगळं आहे आणि यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्त्वाचे असे प्रमुख स्थान आहे त्यामध्ये पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानलं जातो यामुळेच नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते किंवा चुडा घालते कारण नवरीच्या आयुष्यात कायम सुख समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो तसेच यामुळे जोडप्यांचं वैवाहिक आयुष्यही सकारात्मक प्रेमळ आणि समृद्धी होते सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्या गार झाडांकडे किंवा हिरव्या गार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन, मन शांत होते मन ताजेतवाने होते तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे किंवा आपण सुद्धा देवीची ओटी भरताना हिरव्या रंगाचा ब्लाउज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो त्यामुळे हिरवा रंग हा किती शुभ आहे हे आपल्याला समजते त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर वटपौर्णिमेला तुम्ही शक्यतो हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा त्यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पित्तांबर म्हटलं जातं कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कामात पिवळा रंग हा जास्त वापरला जातो तसेच पूजेतही पिवा रंग खूप शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्यदेव मंगळ आणि बृहस्पतीसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपल्यातील गुरुग्रहसुद्धा बलवान होतो तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद जसे की आपण हळदी कुंकू म्हणतो त्यातील हळद म्हणजेच हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिव्या रंगाला आहे खरंच तुम्ही शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिव्या रंगाची साडण आवश, आवश्य साडी अवश्य नेसा कारण पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीसुद्धा सुद्धा पूजा करत असतो आणि भगवान विष्णूंना पिव्या रंग हा अतिशय प्रिय आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे जिथे विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी निवास करते तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालूनसुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केलीत तर त्यांची कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता पण जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगसुद्धा खूप शुभ मांडला जातो बघा आपण रोज देवपूजा करताना किंवा आपण इतर वेळी जो काही पूजा मांडतो त्यासाठी लागणारे जे वस्त्र वापरतो ते नेहमी लालच असतं कारण देवांना लाल रंग अतिशय प्रिय आहे त्यातल्या त्यात माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे गणपतीला माता लक्ष्मीला लाल रंगाची फूल अतिशय आवडतं तसेच सौभाग्यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू ते सुद्धा लाल रंगाचं असतं कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यातील कुंकवाचा रंग तर लाल असतो हो, त्यामुळे लाल रंगाला ही खूप महत्त्व आहे या रंगामध्ये उत्साह सौभाग्य उमंग ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो त्यामुळे लाल रंग घालण्या घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळते त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे केशरी रंग त्याग ज्ञान युद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी रंगाचे होते कारण केशरी रंग शौर्य बलिदान वीरता याचे प्रतीक आहे तसेच केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही आगणीला खूप महत्त्व आहे जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो त्यात लाल पिवळा भगवा रंग दिसतो त्याचा संबंध यशाशीही आहे त्यामुळे या रंगाची साडीसुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी जवळपास प्रत्येकीलाच गुलाबी रंग आवडतो गुलाबी रंग हा प्रेरणाचे प्रतीक आहे आनंदाचे प्रतीक आहे गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो या रंगाची कपडे घातल्यामुळे आपलं मनही प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळते असते गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आत्तापर्यंत मी जे काही रंग तुम्हाला सांगितलेत त्या रंगाच्या साड्या मात्र कोणत्याही विचार न करता घालू शकता कारण हे अतिशय शुभ कलर आहेत पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर राणी कलर पोपटी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही देवाऱ्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही त्यामुळे शक्यतो तुम्ही काळा निळा किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसू नका त्याचबरोबर सुंदर साडी सोबतच साज शृंगार करणे देखील शुभ मानलं जातं यावेळी हातात काचेच्या बांगड्या केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा नाकात नथ कुंकू टिकली दागिने पैंजण जोडबी अत्तर असा आवडीनुसार तुम्ही शृंगार करायचा आहे त्यामध्ये बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर आता फॅशनच्या युगामध्ये बरेच जण बांगड्या तर घालतच नाहीत किंवा बरेच जण एक तरी घालतात तरी ठीक आहे एक एक का होईना दररोज घातल्या पाहिजेत काचेच्या का होईना फक्त सणावारापुरत्या तरी बांगड्या घातल्या पाहिजेत या दिवशी प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू नका शक्यतो काचेच्या बांगड्या या दिवशी नक्की घाला